नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की आबांना जोगतिनीने एक संकटाचा इशारा दिल्यामुळे आबा खूप अस्वस्थ असतात. त्यांना भेटण्यासाठी दिनकरराव आणि संगीता घरी येतात. आता अनामिकाचं प्लॅनिंग सुरू होतं. दिनकरराव आणि संगीता इकडे आलेत म्हणजे काजल एकटीच घरी असेल. ती लगेच निलेशला फोन लावते तिच्या मित्राला आणि फोनवरून त्याला सांगते की निलेश, माझं एक काम कर, सोहमला खूप दारू पाज आणि काजल एकटीच आहे, तिच्या घरी नेऊन सोड त्याला. समजलं ना तुला काय करायचं आहे तो? आणि त्या दोघांचं रोमॅन्टिक व्हिडिओ करून मला सेंड कर. असं सर्व काही ती निलेशला सांगते. निलेश म्हणतो, अगं हे काय? ती म्हणते, मी तुला या कामाचे जास्त पैसे देईल, एवढं काम कर. तो लगेच तयार होतो. इकडे सरोज आता संगीतासोबत खूप छान अशा गप्पा मारू लागते. तिला संगीताला हे सर्व पाहून खूप आनंद होतो की सरोज माझ्या लेकीची काळजी करू लागलेली आहे.